खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता भ्रष्टाचाराच्या नव्या भोवऱ्यात, कोट्यावधीचा भ्रष्टाचार केल्याचं झालं उघड. सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता हे प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी विभागात कार्यरत होते. या विभागाअंतर्गत आदिवासींसाठी गायी, म्हशी वाटपाची एक योजना राबवण्यात आली. या योजनेत प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून आदिवासींच्या पैशाचा मोठा अपहार केल्याचं उघड झालंय. सरकारच्या चौकशी समितीच्या अहवालात हे तपशीलवार नमूद करण्यात आलं आहे.
लाभार्थ्यांना नियमापेक्षा दुप्पट पैसे देऊन दुसऱ्या खात्यावर स्वतःच वळवून घेणं, लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामांसाठी स्वतःच्याच विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या सह्या जोडणं असे अनेक गैरप्रकार सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता यांनी केल्याचं सिद्ध झाले. पुण्यातील पूजा खेडकर प्रकरण समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यासह देशभरात खळबळ माजली होती. पूजा खेडकर प्रकरण ताजा असताना आणखीन एका I A S अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना मोठा घोटाळा केल्याचं समोर आले. या घोटाळ्याचा संपूर्ण तपशील एका वृत्तवाहिनीच्या हाती लागलाय. हा घोटाळा नेमका कसा केला, कुठल्या थराला जाऊन गैरप्रकार केले हे ऐकल्यावर तुम्ही देखील चक्रावून जाल. पूजा खेडकर प्रकरणी अद्याप नवनवीन खुलासे होत आहेत. अशातच आणखीन एका I A S अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना केलेला घोटाळा समोर आल्यानं खळबळ माजली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.